कृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलवर आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असा जनाबाईंचा अभंग आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. असा का रे पांडुरंगा केलास कावा, अलंकार विसरुनी गेलासी देवा. असा का रे पांडुरंगा केलास कावा, अलंकार विसरुनी गेलासी देवा. वाकळ नेलीस तू अंगावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. असा का रे विठ्ठला तू माझ्या मुळावर, गावकरी पुजारी मज देती सुळावर. असा का रे विठ्ठला तू माझ्या मुळावर, गावकरी पुजारी मज देती सुळावर. कुठे गेली देवा तुझी जादूगिरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. दासी जणीचा तू मय बाप, तुझी चोरी करण्याचे नाही केले पाप. दासी जणीचा तू मय बाप, तुझी चोरी करण्याचे नाही केले पाप. घ्यावे जाणोनी मजांतरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. सोपान ऐकुणी ती जनाईची वाणी, देवाने सुळाचे त्या केले पाणी पाणी. सोपान ऐकुणी ती जनाईची वाणी, देवाने सुळाचे त्या केले पाणी पाणी. आज केली तू किमया खरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात. दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, माझ्यावरी, माझ्यावरी. धन्यवाद.